आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे आषाढ पौर्णिमा, वार आहे गुरुवार. गुरुवारी ही पौर्णिमा आल्यामुळे गुरुपौर्णिमेचा सुवर्ण योग जुळून आलेला आहे. त्यामुळे बघा, उद्या गुरुपौर्णिमेला विशेष करून पारायण केले जाते. गुरुचरित्राचं पारायण करणे या दिवशी खूप जास्त शुभ समजलं जातं. पण बघा, प्रत्येकालाच गुरुचरित्राचं पारायण इच्छा असून देखील करता येईलच असं नाही. पण जर तुम्ही असा एक दिवा फक्त जर उद्या गुरुपौर्णिमे दिवशी लावला तर बघा, याचं कित्येक पटींने शुभ फळ तुम्हाला मिळणार आहे. कारण बऱ्याच वेळेला आपल्याला इच्छा असते गुरुचरित्र पारायण करायची किंवा इतर काही उपाय सेवा करण्याची, पण बरोबर त्याच दिवशी आपल्याला काहीतरी अडचण येते किंवा काहीतरी गोष्टींमुळे आपल्याला ती गोष्ट किंवा पारायण करता येत नाही किंवा जे काही गुरुपौर्णिमेचे विशेष उपाय असतात ते करता येत नाहीत. पण बघा, जर तुम्हाला गुरुपौर्णिमे दिवशी उद्या जरी पारायण करता आलं नाही किंवा इतर कोणतीही तुम्हाला सेवा करता आली नाही, फक्त तुम्ही हा दिवा जो आहे तो नक्की लावायचा आहे आणि अशा विशेष ठिकाणी तो दिवा लावायचा आहे, ज्यामुळे बघा तुम्हाला नक्कीच गुरुपौर्णि पौर्णिमेचं संपूर्ण शुभफळ हे मिळणार आहे. तुम्ही पारायण जरी नाही केलं तरी देखील त्याचं तुम्हाला संपूर्ण फळ हे एका दिवा लावल्यामुळे नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे बघा, असं मनामध्ये कुठे खंत वाटून घेऊ नका की आपल्याला पारायण करायचं होतं पण ते काहीतरी कारणामुळे राहून गेलेलं आहे किंवा ते करता येणार नाही, अशी जी खंत आहे ती मनामध्ये तुम्ही ठेवू नका. किंवा एखादा उपाय जो असतो तर तो आपला करायचा राहतो किंवा काहीतरी अडचणी येतात, वेळ कमी असतो किंवा काहीतरी कामं येतात, फक्त तुम्ही असा हा दिव्याचा उपाय उद्या करा. फक्त दोन तीन मिनिटाचा उपाय आहे. विशिष्ट ठिकाणी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे, याचं तुम्हाला संपूर्ण फळ उद्या गुरुपौर्णिमेचं मिळणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही चुकवू नका. आता हा उपाय कधी करायचा आहे तुम्हाला, तर तुम्ही उद्या गुरुपौर्णिमे दिवशी सकाळपासून अगदी संध्याकाळी अगदी तुम्ही दिवे लावणीच्या वेळेला करू शकता किंवा मग रात्रीपर्यंत नऊ दहा वाजेपर्यंत देखील तुम्ही हा उपाय करू शकता, काहीही हरकत नाही. तुम्ही अगदी पहाटेपासून केला तरीही चालेल, तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. पण लक्षात घ्या, शक्यतो दुपारी बारा ते चार या वेळेमध्ये करू नका, कारण बघा असं समजलं जातं की या वेळेमध्ये देवांची आरामाची त्याचबरोबर भोजनाची वेळ असते.
त्यामुळे या वेळेमध्ये बारा ते चार या वेळेमध्ये शक्यतो करू नका. तर तुम्ही पहाटेपासून बारापर्यंत आणि त्याचबरोबर साडेचार नंतर तुम्ही अगदी रात्री नऊ दहा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. आता बघा, उद्या गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे उद्या सकाळी लवकर उठून देवपूजा करायची आहे. नित्य देवपूजा, देवांसमोरचा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. उंबरठा जो आहे त्याला हळदीचं लेपन अवश्य तुम्ही करून घ्या. तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. तुळशीची सेवा देखील आपल्याला चुकवायची नाही. घरातलं वातावरण प्रसन्न ठेवायचं आहे. घरामध्ये कापूर अवश्य उद्या जाळायचा आहे, सकाळ संध्याकाळ जाळायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आरती आपण रोज नित्य आरती ज्या ज्या म्हणतो तर त्या म्हणून घ्यायचं आहे. आपल्या घरातलं वातावरण हे प्रसन्न राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर या काही गोष्टी आहेत उद्या गुरुपौर्णिमे दिवशी आपल्याला त्या नक्की करायच्या आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. अशी ही चिमूटभर हळद टाकून त्याने आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे पंचगव्याची पावडर असेल तर चिमूटभर ती टाका, किंवा पंचगव्य नसेल तर तुम्ही गोमूत्राचे काही थेंब आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका, हळद टाका आणि अशा पाण्याने तुम्ही अवश्य स्नान करा. यामुळे बघा शरीराचं शुद्धीकरण होतं, जे काही दोष असतात ते निघून जातात. या गोष्टी ज्या आहेत त्या देखील तुम्ही अवश्य तुम्हाला जमतील तशा करायच्या आहेत. आता बघूया की असा हा दिवा आपल्याला कशा प्रकारे प्रज्वलित करायचा आहे. लक्षात घ्या, दिवा तुम्ही एकतर कणकेचा करू शकता किंवा मातीची पणती नेऊ शकता. कणकेचा दिवा नेणार असाल तर मीठ न टाकता हा दिवा बनवा. त्याचबरोबर जर मातीचा दिवा नेणार असाल तर तुम्ही नवीन पणती न्यायची आहे, म्हणजे कुठेतरी उपायासाठी वापरलेली अशी पणती नेऊ नका. चांगली मातीची पणती जी आहे ती न्यायची आहे. यामध्ये आपल्याला जोडवात टाकायची आहे, म्हणजे दोन वातींची मिळून एक वात बनवा आणि अशी ही वात त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तर अशा प्रकारे दिवा आणि जे वात आहे जोडवात ते आपल्याला इथे पाहिजे आहे. आता यामध्ये तुम्ही एकतर तेल टाका किंवा मग तूप वापरू शकता, दोन्हीपैकी काहीही वापरू शकता या दिव्यामध्ये. आता काय करायचं आपल्याला, असा हा दिवा जो आहे तो घ्यायचा आहे आणि जवळ कुठे औदुंबराचं झाड आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे औदुंबराच्या झाडाखाली तुम्हाला पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे, दक्षिणेला तोंड करून बसू नका. आणि त्यानंतर तिथे गेल्यावर औदुंबराच्या झाडाला कच्चं दूध आणि चिमूटभर हळद जे आहे हे अर्पण करा, थोडंसं पाणी अर्पण करा आणि तिथे आपल्याला असा हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तिथे एखादं पान असेल पडलेलं त्यावरच तुम्ही थोड्याशा अक्षता ठेवा आणि त्यावर असा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात फक्त दक्षिणेला येईल अशा पद्धतीने करू नका, तुम्ही उत्तर दिशेला करू शकता, पूर्व दिशेला करू शकता, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे औदुंबराच्या झाडाखाली तुम्हाला झाडाजवळ असा हा दिवा लावायचा आहे. झाडाला इजा होणार नाही अशा प्रकारे तुम्ही तिथे औदुंबराच्या झाडाजवळ असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे.
आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही जर अगरबत्ती किंवा कापूर नेला असेल तर तिथे तुम्ही तो जाळू शकता, झाडाला इजा होणार नाही अशा प्रकारे ते तुम्हाला करायचं आहे. आता बघा, हे केल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, औदुंबराच्या झाडाभोवती तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या दिवा लावून झाल्यानंतर. आणि अकरा प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा अकरा वेळा. त्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा देखील तुम्हाला अकरा वेळा जप करायचा. त्यानंतर तुम्हाला जिथे दिवा तुम्ही प्रज्वलित केलेला आहे तिथे बसायचं आहे. पूर्वेकडे शक्यतो तुमचं तोंड हवं आणि दिव्याचं देखील तोंड तुम्ही पूर्वेकडे करा किंवा मग उत्तरेकडे केलं तरी चालेल, फक्त दक्षिण दिशेला तोंड जे आहे दिव्याचं किंवा तुमचं करू नका. आता अशा प्रकारे प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर दिव्याजवळ बसायचं आहे आणि तिथे तुम्हाला गुरुचरित्रातले चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय वाचायचे आहेत. चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय जो आहे तर त्याची तुम्ही प्रिंट मारून घेऊ शकता किंवा छोटंसं पुस्तक पण मिळतं चौदावा आणि अठरावा अध्यायाचं, ते घेऊ शकता किंवा गुरुचरित्रामध्ये पण असतात चौदावा आणि अठरावा, तर ते तुम्ही वाचू शकता. ते शक्य नाही तर काय करायचं आहे, यूट्यूबवर तुम्ही ते तिथे बसून फक्त शांतपणे ऐकायचं आहे. चौदावा आणि अठरावा अध्याय हे दोन अध्याय जे आहेत गुरुचरित्रातले तिथे बसून तुम्ही वाचायचे तरी आहेत किंवा तुम्ही ते ऐकायचे तरी आहेत किंवा तुम्ही इतर दुसऱ्या कोणाला तरी बोलायला लावलं आणि तुम्ही ऐकलं तरीही चालेल. हात जोडायचे आहेत आणि हे वाचायचे किंवा ऐकायचे. ते वाचून किंवा ऐकून झाल्यानंतर मनोभावे तुमची इच्छा जी आहे ती दत्तगुरूंना सांगायची आहे. तुमचे जे कोणते इष्टगुरू असतील त्यांना सांगायचे. भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला देखील तुमची ही मनोकामना जी आहे ती सांगायची आहे. पुन्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. नक्की तुम्ही जवळ कुठे औदुंबराचं झाड असेल तिथे जा आणि असा हा दिवा जो आहे नक्की प्रज्वलित करा आणि तिथे औदुंबराच्या झाडाखाली बसून गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय नक्की वाचायचा आहे. बघा, ज्यांना अजिबातच वेळ नाही आता गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय वाचायला, त्यांनी काय करायचं आहे, फक्त दिवा तरी तुम्ही औदुंबराच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे बसून तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या विष्णूंच्या मंत्राचा आणि दिगंबरा दिगंबरा या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा शक्य होईल तितक्या वेळ जप करा आणि तुमची इच्छा जी आहे ती मनोभावे तिथे सांगायची आहे.
तुम्हाला औदुंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा ज्या आहेत त्या घालायच्या आहेत, हे लक्षात घ्या. नैवेद्य म्हणून तुम्ही एखादं केळं तिथे ठेवलं तरी चालेल. हे लक्षात घ्या, पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू माता लक्ष्मीला समर्पित असते आणि औदुंबराच्या झाडामध्ये लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा वास असतो. भगवान विष्णूंचंच रूप म्हणजे दत्तगुरू आहेत. त्यामुळे गुरुपौर्णिमे दिवशी औदुंबराच्या झाडाची पूजा किंवा अशा प्रकारे औदुंबराच्या झाडाजवळ एक दिवा नक्की तुम्ही लावून यायचा आहे. तो दिवा तिथेच ठेवायचा आहे, आपल्याला घरी घेऊन यायचा नाही. त्यामुळे नक्की असं तुम्ही दिवा जो आहे औदुंबराच्या झाडाजवळ लावायचा आहे. तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते, औदुंबराच्या झाडाला एवढं का महत्त्व आहे. बघा, जेव्हा भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार धारण केला तेव्हा त्यांनी देवांना त्रास देणाऱ्या हिरण्यकशिपू राक्षसाचा वध केला. हा वध करताना त्यांनी हिरण्यकशिपू राक्षसाचं पोट जे आहे ते स्वतःच्या नख्यांनी फाडलं. आणि जेव्हा भगवान विष्णू नरसिंहाच्या अवतारातून पूर्व रूपामध्ये आले, विष्णूंच्या रूपामध्ये, तेव्हा त्यांच्या नखांना खूप जास्त दाह झाला आणि तो दाह काही केल्या थांबेना. तेव्हा माता लक्ष्मीने एक उपाय केला. औदुंबराच्या झाडाची पानं आणि फळ आणून त्याचा रस जो आहे तो विष्णूंच्या नखांना लावला. तेव्हा भगवान विष्णूंच्या नखाचा दाह थांबला. तेव्हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीने औदुंबराच्या झाडाला असं वरदान दिलं की जो कोणी या झाडाचे पूजन पौर्णिमेच्या दिवशी करेल त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारचं दुःख राहणार नाही. प्रत्येक चिंता ही त्या व्यक्तीच्या आयुष्यामधून दूर होईल. प्रत्येक अडचणी संकटामधून त्या व्यक्तीची सुटका होईल आणि इच्छित मनोकामना त्या व्यक्तीची पूर्ण होईल. त्यामुळे बघा, औदुंबराच्या झाडाजवळ नक्कीच असा एक दिवा तुम्ही लावायचा आहे. सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. जरी तुम्हाला पारायण करणं शक्य झालं नाही, इतर उपाय करणं शक्य झालं नाही, फक्त तुम्ही हा उपाय करा. औदुंबराच्या झाडाजवळ एक दिवा लावा. शक्य असेल तर गुरुचरित्रमधला चौदावा आणि अठरावा अध्याय औदुंबराच्या झाडाखाली बसून पठण करा किंवा श्रवण करा. नक्कीच याचं तुम्हाला शुभफळ हे प्राप्त होणार आहे. नक्कीच तुमची अडचणींमधून सुटका होणार आहे आणि जे काही तुमची इच्छा मनामध्ये आहे ती पूर्णत्वाला जाणार आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.